तो
थोडा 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 जिम आहे, जिम जिम आहे, जिम जिम.
मग
जा बिअरची बॉटल आपली.
मक मक्के घेऊन आले भाजलेले.
जा बिअरची बॉटल.
जानता है असली गुस्से का मतलब क्या होता है?
दाखव दाखव तिला, दाखव तिला. येस.
या बेवड्या पोरी या.
ए बाबा, फ्रूट ड्रिंक आहे.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या घरी गटारी आहे, गटारी सेलिब्रेशन आहे. श्रावण महिन्याचा पत्ता नाही, पण गटारी आहे. सगळी करतात, सो आम्ही पण करतो.
ए भाऊ इकडे.
ऐक ना, दोन अख्खे ठेव ना,
हा आई आता कापले मी.
एक अख्खा ठेव चल.
नाही, सगळेच कापले मी.
नाही, बंद आहे. मस्त पाऊस पडतो आणि आम्ही मस्त पावसात अडकलोय. एक वाजलाय आणि आम्ही इथेच आहे. आमचा कोलबी भात कधी रेडी होतो बघू. आम आमची गटारी कशी होते ते बघा हा, कंटिन्यू करा हा.
बिर्याणी.
तर गटारी आहे ना, नेमकी शाहूला पण सुट्टी आहे, शाहूच्या पप्पांनी पण सुट्टी घेतली आहे, पण शाहूचे पप्पा माझ्यासोबत मच्छी आणायला आले. तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवते. आम्ही मच्छी घेतली, मच्छी आम्हाला खूप छान मिळाली, स्वस्त मिळाली. गटारी होती, मला वाटलं आज महाग मिळेल, पण भारी भेटली. कारण आता बरीच जण ना आमच्या गावातली ना अशी गटारी वगैरे काय असलं कार्यक्रम असले ना, असं मुंबईला जाऊन, म्हणजे आमच्या साईडचे लोक आता मुंबईला जाऊन मच्छी आणतात, स्वस्त मिळतात. तर त्यामुळे काय मच्छीवाल्यांकडे बरीच मच्छी म्हणजे संपायची बाकी होती. आणि मी पण लेट गेली, आईची आंघोळ करून म्हणजे थोडा उशीर झाला. तर तो उशीर झाला त्याचा फायदा झाला. त्या दिवशी पापलेट मी काय म्हणली तुम्हाला, सहाशेला भेटले ना पापलेट, चारशेला भेटले, आज तर तीनशेला भेटले तीन पापलेट मोठे मोठे. तर माझी गटारी भारी जाणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. पण शा एवढं सगळं आणलं आहे, पण माझी बारकी लेक शाळेत आहे आणि लेकींचा बाप गटारी करायला बाहेर गेला आहे, तर ते येतील तेव्हा खातील. आम्ही गरमागरम जेवण खाऊन घेऊ, पण गरमागरम जेवण आता पटकन बनवायचं आहे. दीड वाजला ना शाहू? दीड वाजला, आता पटकन बनवते.
तुम्हाला बोलली ना मी मस्त भेटल्यात. तर आता प्लेट ना पापलेट मला आज पण अख्खा पाहिजे होता, पण तिने पटकन कट केलं मी यांच्याशी बोलेपर्यंत. सो मला फुल पापलेट फ्राय नाही करता येणार, तर आज तुम्हाला दाखवते मी. हे असे, हे बघा, हे असे, हे असे पापलेट गेला खाली, पापलेट पण पकडता नाही येत मला. तर हे असे पापलेट मला तीनशे रुपयाला भेटलेले आहेत. तीनशे रुपयाला तीन दिले आहेत. चांगले होते, फ्रेश होते, मोठे होते. सो मी घेतल्यात. अख्खे नाही भेटले, पण मी असे पण तळू तळू शकते. बघूया कसे तळायला जमतात ते. पहिला दोनशे रुपयाची कोलबी घेतली आणि नंतर आणखी एक वाटा घेतला शंभर रुपयावाला. अशी कोलबी घेतली आहे, कारण आपल्याला बिर्याणी बनवायची, कोलबी बिर्याणी. तर आता मस्त साफ करून घेते.
ए मम्मी, अशी नको घेऊ मला. आयवीची शॉपिंग चालली. आयवीची शॉपिंग. मम्मी व्लॉग घेऊन आली यार. सिद्धी मला एक्सपोज केला.
चार वाजले, चार पावणे चार झाले, पावणे चार.
हिला दाखव मम्मी, हिला हिला.
सिद्धी,
हॅलो गाईस,
आमची अजून बिर्याणी झा हा आमची अजून बिर्याणी झाली नाहीये.
प्रॉन्स बिर्याणी खालो. उद्या श्रावण आहे, रडते ती.
आज गटारी आहे ना.
ती रडते, श्रावण लागला ना आता. बघ.
चार वाजलेत, पावणे चार, आणि अजून जेवण झालेलं नाही. राईस झालंय, कोलंबी आपली होत आहे. दोन ते तीन मिनिटामध्ये कोलंबी होईल. मग मला हे मिक्स करता येईल. ह्याची मी रेसिपी केलेली आहे, कारण की चार दिवसापूर्वी मी बिर्याणी केली होती. दोन दिवसापूर्वीच बिर्याणी, आपल्या पापलेटची रेसिपी आली ना तेव्हा, तर ती इतकी आवडली शाहूला. शाहूला असं वाटलं मम्मी मला जमेल का नाही, चिकन बिर्याणी करते पण कोलंबी बिर्याणी मम्मीला तिने माझ्या हातची खाल्ली नव्हती. तर म्हटलं थांब मी बनवते.
ह्यावेळेस तिला असं वाटलं कशी झाली आहे काय माहिती. आणि ती कॉलेजमध्ये जेवून आलेली, त्यांचा ग्रुप हॉटेलमधून. म्हणते मम्मी आम्ही हे खाल्लं ते खाल्लं. मी म्हटलं मी कोलबी बिर्याणी केलेली आहे. तरी पण ही कॉलेजवरून आली तरी तासाभराने पुन्हा जेवली. मम्मी मला बोलते खायची तू बनवली भारीच केली असेल. खाली तिला इतकी आवडली की आज मटन चिकन म्हणते नकोच, कोलबी बिर्याणीच पाहिजे, मच्छीच आण. सो बघूया. सध्या तर आता हम चार वाजत आलेत, आता चार वाजता आम्ही जेवणार आहोत. आता ही होईल. व्हिडिओ कर करायला घेतलं तर आणखी उशीर होतो. तसं नाश्ता वगैरे झालेला आहे, उशीर झालेला आहे, पण आता असं चमचमीत खाण्यासाठी वेट तर करावं लागेल. भार्गवीचं आवरलं, मच्छीला मग आम्ही दुसऱ्या गावात गेलेलो घ्यायला, पाऊस लागला, सो उशीर तर होणारच. आणि असं मस्त टेस्टी टेस्टी करायला वेळ तर लागणारच. तर ही रेसिपी मी शेअर करणार आहे, पोस्ट केल्यावर नक्की बघा. तर आता कंटिन्यू करा.
खरं खाल्ली आता बस.
आणि आई रे मग भूक लागली असेल ना तिला, घाई झाली हिला.
भूक लागली गाईस, दोन वाक्यान खाल्ले. वास बघ. तो कोणाला वाटते? बस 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 बस.
हा बस
लागला तर घेईन, लागला तर घेईन.
या जेवायला.
मी टेस्ट करू का?
मी लिंबू पिळून नाही खाणार कारण परफेक्ट टेस्ट झालेली.
मला पाहिजे.
आई ये ग लवकर बाबा, लवकर नको येऊ पडशील.
आम्हाला कंच वाढ मला वाढ. आम्हाला ताट आहे.
हा आणलाय बघ ताट, ये ये आहे ताट. नक्की खरंच का? मीठ वगैरे सगळं परफेक्ट ना?
चुंडेश्वरी झाली आहे
आम्हाला जराशी दे बस.
एकदम यम्मी.
बस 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 बस, कोणता भात दे.
आईला आवडते का बघू. काय पाहिजे? काढते का? नाही राई नाही संपलं तर मी खाईन घे. ए टीव्हीचा आवाज कमी कर. कसा आई कशी झाले? मस्त. चांगले आले.
आणि ते
आणि दे मग. श्रावणीच्या पप्पांना ठेवणारच नाही. एवढं छान जेवण घरात राहायचं, घरात गटारी करायची तर बाहेर गेले. हम्म, मस्तच यम्मी. रेसिपीचा व्हिडिओ पोस्ट होणार आहे, बघा, स्किप न करता बघा, खरंच अशी बनवून बघा, जाम भारी लागते. या तुम्ही पण जेवायला. तुमची ही गटारी माझ्या यूट्यूब फॅमिलीची सगळ्यांची गटारी छान जाऊ दे, श्रावण महिना पण छान जाऊ दे. येणाऱ्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि व्हिडिओ आपला संपत नाहीये, व्हिडिओ मी थांबवते, आपण नंतर भेटू. आता मी जेवून घेते. आज फु फुल पूर्ण दिवसाचा व्लॉग तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर आता सध्या जेवून घेते.
Chicken leg piece.
मला काहीच नाही खायला. का शाळेच्या पोरी खायला माझ्या बायकोला मग खायला दिलं नाही.
शी.
मी दिला पप्पाला.
माझ्या बायकोला मग खायला नाही.
पप्पाला डेंजर वाला दिया.
मम्मीला.
अगं माझ्या बायकोला मग खायला दिले बघ बिचारीला.
मला एवढा मोठा पीस पडला, मम्मी दिला. मला.
मी उठली, फ्रेश झाली, पटकन चहा घेतला आणि बरं जिमला जाते, पण जिमला जायला उशीर झाला. सो माझा आज खाडा झाला.
तुझे पिक्चर भारी असते की मानेचे.
आणि पापलेट बनवायचे आहेत ना, गटारी आहे ना आमची, एक गटारी सेलिब्रेशन होऊन आली. मी एकला जातो आणि तीनला येतो, तर आम्ही एकला गेलो आणि किती वाजता आलो? साडेआठ. तर आता ती बाहेर गटारी सेलिब्रेशन करून आल्यात, घरी गटारी सेलिब्रेशन करायची आहे.
म्हणून पोरींना येताना लॉलीपॉप घेऊन आणल्या आल्या,
आण आपली बॉटल,
आपली बॉटल आण.
बॉटल.
मग
जा बिअरची बॉटल आपली.
मग मक्के घेऊन आले भाजलेले.
बियर पियेंगे.
जा बिअरची बॉटल.
बियर पिऊ.
जानता है असली गुस्से का मतलब क्या होता है?
दाखव दाखव दिला, दाखव दिला. येस.
मला दे, मला दे.
या बेवड्या पोरी या.
ए बाबा, फ्रूट ड्रिंक आहे, बेवड्या पोरी नाही.
रिअल बॉटल दाखव त्यांना,
ती
बियर.
नाही
मिलियनची रिअल बॉटल
दाखव
ती
आणजा.
दाखव का.
दाखव, नाही तर त्यांना वाटेल खरंच ड्रिंक पिल्ली तुम्ही.
संभाल.
हा बस करा.
रात्री मी पण घेऊन बसणार आहे.
ये हमारा माल है.
ए सा बॉटल सांडेला
यांच्यामध्ये येतो का?
वजन मी नाही आणलं.
हिला बॉटल ना उचलता येत.
घेते घे आहे माझ्या
आणून द्या.
इसको ज्यादा चढ़ गई है.
हातात.
ए नको पाडशी ना, बाट काचा काचा होती.
संपली.
बघा.
ही बॉटल होती ती, तुम्हाला वाटेल वरची कोटिंग काढलेली ही बघा, अशी कोटिंग आहे ती रिअल वाली. हा माझ्या पोरींनी ही घेतली आहे, यांनी रिअल वाली घेतली आहे, ती बाहेर घेतली आहे.
हमारे बच्चों को भी कुछ वक्त था। उन्हें जिंदगी कैसे जीनी है, आने वाले वक्त में क्या करना है,
गप.
आवडत नाही.
ये सब मालूम हो मुझे समझाना। उसके बाप
ते वाट लावतो काय बाबूची घेतली.
घेतली तर घेतली, गटारी होती ना,
काय नको लेडी कर मला ते.
लॉलीपॉप.
सांगा जा घेतली मी.
ती घेतली सांग.
ए
कोणी?
मला दे ना.
ती घेतली.
तुम्ही? हो एवढं साजूक.
मम्मी, हिने माझ्या पापड्या घालला जास्त.
हा अरे चल.
हैरान हो कि कहाँ से आता है इसे गुस्सा।
तर यांचा हा प्रोग्राम चालू आहे. नऊ वाजल्यात. मी घरातली थोडी कामं आवरून घेतली, जिमला नाही गेली तर त्या वेळात
एवढूसा.
बरं काय मग काय केलं मग जेवण काय केलं? गटारी स्पेशल काय केलंय?
काय केलंय काय केलंय
गटारी स्पेशल काय केलंयस?
तू जाम का मला नाही.
काय केलंय केलं काहीतरी
काय केलंयस?
जा.
खाल्ला आम्ही. तुम्हाला ठेवलं होतं, तुम्ही नाही आले, आता खाते राहिलेलं. मी आता मस्त शाहूने माझ्या चपात्या केल्यात, मी बाकीची कामं उरकून घेतली, जिमला नाही गेली त्या वेळात.
अरे हा पापलेट फ्राय. येस
तर आता मी आपले पापलेट
ऍक्टिंग अच्छी थी, ऍक्टिंग अच्छी थी.
येस.
मच्छी घ्यायला स्वतः होते. ऍक्टिंग अच्छी.
नाही, त्यांना विचारायचं होतं आता कोलंबी केली आहे की हे केलंय असं. तर आपले
जा ना.
प्रॉन्स बिर्याणी आपली भारीच झालेली. आता आपले पापलेट फ्राय करायचे. मला थोडं असं ग्रेव्ही टाईप बनवायचं आहे, सो मी ते करते. याची रेसिपी नेक्स्ट रेसिपी मी नेक्स्ट टाईम शेअर करेन, कारण आता वेळ नाही आहे मला, आपला व्हिडिओ पण एडिट करायचा आहे. सो आपला श्रावण संपला ना की पापलेट परत आणेन आणि याची रेसिपी शेअर करेन.
माझा ब्लॉग नाही ते.
आता बॉ
पप्पा ती बॉटल फोडा.
आता ब्लॉग नाही घेत, आता किचनमध्ये जाते. मला पण ठेव हे.
संपला ग.
मोठ्या माणसांनी नाही पियायचं हे.
कसे बसल्यात सगळे.
तुम्ही जिम करता ना, नाही पियायचं.
जिम मध्ये अलाउड नसतंय, नाही पियायचं.
आज चिड्डे गटारी म्हणून. हा
लास्ट गटारी.
अबे लास्ट गटारी काय लास्ट गटारी, हिला तर वाटतं श्रावणच करू.
मला दे.
हा का क्रिस्पी इथे
नाही, हा पाहिजे मला.
इथे जास्त क्रिस्पी यम्मी.
नाही, हा दे.
बघ अशी
ईशानी मला बोलते हा हा देते मला खायला, मला इथला हाय.
घासव तो घासव माणूस परत येईल का नाही द्यायला बरवाला.
मका आवडतो.
थोडा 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 जिम आहे जिम जिम आहे जिम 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 ट्रेनर मारल तुला मम्मी, पक्का मारल तुला ट्रेनर. बघा हिचा ट्रेनर बघत असेल ना, हिचा अख्खा हिने खाल्लाय.
<laughs>
अशी मस्त दिसते.
चांगली दिसते.
येस.
मस्त हे पाप पापलेट फ्राय केलंय. मला फ्राय केलेले पापलेट किती पण भारी असले तरी अजिबात आवडत नाही.
का मला हॉटेलमधले फ्राय केलेले ना.
सो सो मी ही ग्रेव्ही केलेली आहे आणि ह्या ग्रेव्हीमध्ये आपण हा असे हे पापलेट सोडणार.
नको ना दाखवू, नको दाखवू मम्मी.
तू तुला एक पीस ठेवेन घे मी पाहिजे तसा.
हां, पापलेटचं अस्तित्व संपला. हा मला पूर्ण ठेवते आय्या, शेपटी ठेव मला.
असं
याचा मधला तो होलवाला बाव नको.
दोघींना तुम्हाला तसा ठेवलाय.
मग यातला बाव नाही भेटणार आम्हाला.
नाही तुम्हाला असा पण फ्राय कधीतरी असं खाऊन बघायचं. आता तू तशी मागते मग ती पण लगे बोलेल नाही मम्मी मला पण असं नको.
एक बाव असं पण दे आम्हाला याच्या याच्यासोबत.
हो
गाईज पापलेट झालेले आहेत आणि
काही आम्ही असं केलं, दाखव
आणि मम्मीने तळून त्याची ग्रेव्ही केली. आम्ही त्यात सहभागी नाही, आम्हाला वेगळे पीस काढलेत.
प्रॉन्स बिर्याणी पण बनवली
बघ दाखव.
प्रॉन्स बिर्याणी.
आणि पाणी पण बनवलंय.
एक मिनिट. ओ हो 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 हो, वाह
विवाले इथं असते तर जेवणाला.
क्या चीज है.
एक इधर रख.
सगळे असे बिलगले आहेत खायसाठी. भार्गवी चांगला लागला का?
मला
बिर्याणी ठेवली तुम्हाला. आवडला?
चपाती ना.
आई आवडली?
मग मस्त.
चपाती टाक बरं बाबा तुझ्या.
ती पण खाती. साडेदहा वाजलेले आहेत आणि आमची गटारी संपलेली आहे. आता आम्ही जेवण करतोय. साडेदहा वाजलेले आहेत आणि आमची गटारी संपलेली आहे. आम्ही जेवण करतोय. या जेवायला.
काय करते?
तर सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि मला तुम्हाला दाखवायचं आहे. आम्ही काय बसलो बिसलो नाही. हे ना सेम आपली ॲप्पी आहे ना, ॲप्पी तशी टेस्ट लागते याची.
तुम्हाला दाखवलं बघा चिकन खा.
ॲपलचं फ्रूटचं आहे. तर बसायला का वेळ भेट भेटलेला नाही. फक्त जेवण आम्ही व्यवस्थित केलं आहे, छान केलं आहे. तर कसा झाला हा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि बेल हां आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
मीताला घे,
आणि हा व्हिडिओ आमचा तुम्ही श्रावणी श्रावणी एवढी अभ्यासू झाली ना,
मला घे ना,
अरे यार थांब, माझा मेसेज गेला ग्रुपवर.
मला घे ना, ती नाही येत.
चल फुट शाव शूट श्रावणी फुट.
चल शूट शूट फुट फुट.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
मला घे, मला घे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नक्की सांगा मम्मीची मच्छी कशी झालेली.
आपण बॉटल फोडू. आई खाल्ली आपण, ती कशी सांगते?
<laughs> ती कशी सांगतील तर मी हां अशी अशी कर गाईज, अशी अशी सवय लागली आम्हाला हा मोबाईलमुळे.
ते बघतील ना असे, ते बघतील ना, हे टाकले हे टाकले, मग ते थांब ना जरा, मग ते पण बनवतील, मग ते मग ते तसं बनव, मग ते तसं बनवतील, मग ते
डोले फुटले डोले भार्गवीचे. फुटक्या डोल्यांची आहे भार्गवी, फुटक्या डोल्यांची आहे, फुटक्या डोल्यांची आहे. फुटले डोले
एक गप
टेस्ट केल्यानंतर समजल,
सगळे. बघा, ही अशी डोल्यांची चिकटवते.
मग ते कमेंट करतील.
काय गरज आहे का? तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आमचा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे
ये
हो बाय.
हे बघ हो,
पुन्हा एकदा मनापासून आभार. हिनी पेर केला आहे बाई, हिनी काढलाय
कांड झाला असता.
लॅपटॉपवर ते असं उडतं असं फसकन.
फुटला असता ना लॅपटॉप.
हॅपी गटारी.
फायनली तिने फोडली.
बोट बोट काय घालते पागल.
हवा येते,
गटारीने मोबाईल या गेला असता कामातून.
<laughs> जा आत.
<laughs> तर bye bye, thanks for watching.
फूक मारू. Bye.
जाग.